नमस्कार, मी yajurvendra mahajan. मी मास्तर आहे. मातेच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्यांचा विचार करतो तो मास्तर. कॉलेजला असताना विवेकानंदांचं एक पुस्तक वाचलं. जे फक्त स्वतःसाठी जगतात ते मृत असतात, जे इतरांसाठीही जगतात ते खऱ्या अर्थाने जिवंत असतात. अशा त्यांच्या अत्यंत प्रेरणादायी विचारांनी भारावून गेलो आणि त्यानंतर ठरवलं की हे फक्त विचार नाही तर हे विचार आपल्याला जगता आले पाहिजे आणि त्यासाठी दीपस्तंभ फाउंडेशनची स्थापना केली. दीपस्तंभची सुरुवात दोन हजार पाचमध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रापासून झाली. सध्या या केंद्रात बावीस जिल्ह्यातून विद्यार्थी प्रशिक्षण घेण्यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्रात येतात. सहा लाख विद्यार्थी पालक शिक्षकांचं प्रबोधन या प्रकल्पांमधून झालं. यासह बाराशे विद्यार्थी जे वंचित आहेत त्यांना निवासी स्पर्धा परीक्षांच्या प्रशिक्षणाचा लाभ झाला आणि साडेपाचशे ग्रामीण आणि आदिवासी भागातले विद्यार्थी विविध सरकारी अधिकारी पदांवर आज भारतभरात कार्यरत आहेत. व्याख्यानाच्या निमित्ताने देशभर प्रवास करताना अनेक अंध अपंग विद्यार्थी भेटलेत. त्यांच्यातलं टॅलेंट बघून असं वाटलं की या विद्यार्थ्यांनी उच्चपदस्थ अधिकारी झालं पाहिजे आणि त्यासाठी त्यांना प्रेरणा, प्रोत्साहन व मार्गदर्शन करणारी विशेष यंत्रणा उपलब्ध हवी. त्यातूनच दीपस्तंभच्या मनोबल केंद्राची सुरुवात झाली. मनोबल केंद्रात आम्ही त्यांना आनंद, आत्मविश्वास आणि आत्मसन्मान या सगळ्या संकल्पना जगण्यासाठी अत्यंत उत्तम वातावरण उपलब्ध करून दिलेलं आहे.
मी श्रुती व्यंकट बोडसे. मला I A S व्हायचं आहे आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे की मी होणारच.
हो अगर हौसला बुलंद तेरा तो हार की क्या बात है. हार जीत अपने हाथ नहीं होती, कोशिश तो तेरे साथ है.
असं ज्यावेळेस कोणी म्हणतं त्यावेळेस दीपस्तंभच्या कार्याला मिळालेला हा सर्वोच्च पुरस्कार आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. शिक्षणातील गुणवत्ता आणि त्यातही वंचितांचं शिक्षण यासाठी हा प्रवास सुरू झाला. या प्रवासात अनेक संकटं आणि वादळं आलीत, पण हा प्रवास भरकटला नाही तो या सर्व दीपस्तंभांमुळे. या सर्वांसोबत अजूनही खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला, किनारा तुला पामराला.